आणि आजपासून कुठल्याही नेत्याला गावामध्ये प्रवेश दिला जाणार नाही नाही असे जे बोर्ड लागलेत, ह्या बोर्डनी मजबुरी शासनाची आणि विरोधकाची होणार आहे. आणि त्यासाठी जोगलादेवी येथील तरुणांनी आज हा बोर्ड लावला. आणि तसंच त्या तरुणाच्या आपण काही भावना जाणून घेऊ की अ, तुम्ही जे अ, म्हणजे गावबंदी केली तर त्याचं अ, कसं नियोजन राहणार आहे पुढं, कसं म्हणजे अ, कोणाकोणाला तुम्ही गावात येऊन देणार नाही?
जय शिवराय. जरांगे पाटलांनी जे आदेश दिलता का चाळीस चाळीस दिवसानंतर आम्हाला टिकणार कुणबी म कुणबीमधून आरक्षण द्यावं, तर सरकारने चाळीस दिवस उलटून पण त्याच्यावर काहीच निर्णय नाही घेतला. त्याच्यामुळं जरांगे पाटलाची ही पुढील दिशा आहे. पंचवीस तारखेपासून जरांगे पाटील हे उपोषणाला बसले आणि महाराष्ट्रभर गावबंदीचा आदेश दिला आणि सर्कल वाईज साखळी उपोषण व गा प्रत्येक गावामध्ये साखळी उपोषण आणि गावबंदी. तर माझी जोगलादेवी ग्रामस्थाच्या वतीनं सर्व आमदार, खासदार, विरोधी होऊ घातलेले आमदार, होऊ घातलेले खासदार यांना विनंती आहे, बाबा हो, तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा. का तुम्ही असं मीडिया पुढे येऊन बाईट देतात का जरांगे पाटलाकडे आंतरवलीला जाऊन सांगतात का आमचा तुम्हाला जाहीर पाठिंबा, आमचा तुम्हाला जाहीर पाठिंबा म्हणण्यापेक्षा तुम्ही लोकसभेत जा, विधानसभेत जा आणि पन्नास टक्क्याच्या आतून आणि कुणबीमधून आरक्षण अशी स्पष्ट बाई भूमिका घ्या, तोपर्यंतच आम्ही थांबणार आहे. आणि आ- प्रत्येक आमदार, प्रत्येक खासदार येतोय आ, सराटी अंतरवलीला जरांगे पाटलाकडे येतोय आणि म्हणतो माझा पाठिंबा, तुझा वळवरचा पाठिंबा ह्यो काही कामाचा नाही. कारण हे असंच आरक्षण दिलेलं दोनदा उडलंय आणि तिसऱ्या वेळेस आता आम्ही दोनदा हरलोय. म्हणजे मराठे हे लढायला जिंकले आणि तात हारले असं दोनदा झाले. माझी विनंती आहे अंबड घनसावंगी तालुक्यातल्या आमदार खासदारांना, जिल्ह्यातल्या, का बाबा हो जोगला देवीलाच नाही, सम सबंध महाराष्ट्रभर हा ही धग पेटलेली आहे. तुम्ही येण्याचा प- प्रयत्न करू नका. जर तुम्ही आले तर तुम्हाला पोकळ बांबूचे फटके भेटतील. म्हणजे पोकळ बांबूचे दोन प्रकार आहेत. म्हणजे पोकळ बांबूच कशामुळे घेतला आपण? कारण पोकळ बांबू एकदा वाजल्यानंतर तो फुटतो आणि फुटल्यानंतर तुम्हाला मार बी बसला पाहिजे आणि चिमटा बी बसला पाहिजे. जय हिंद, जय शिवराय.
मराठा समाजाचं आरक्षण गरज म्हणजे मराठ्याच्या लेकराचं भविष्य काय आहे पुढचं? कारण त्यांना जर सत्तर टक्के असेल तर त्यांना नोकरी लागते आणि आम्ही मराठ्याला पंचावन्न जर असेल तर मागं राहते. हे कशामुळे आहे? त्याकरता शासनाला विनंती आहे की त्यांनी शासनाला आरक्षण द्यावं मराठ्याला, ही विनंती करतो.
साखळी उपोषण, सर्कल वाईज उपोषणाला बसायचं तर गावातून कसं नियोजन करणार?
गावातून नियोजन सर्कल वाईज ठेवलेलं आहे. तीर्थापूरला सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस पर्यंत तीर्थ दुर्गदेच्या मंदिरामध्ये साखळी उपोषण ठेवलेलं आहे. आठ आठ गावाचं नियोजन केलेलं आहे.
गावातून घरा घरातला एक माणूस
घरातला एक एक जोडी जाणार तिथं, डबे हा एक एक जोडी जाणार तिथं. अन सकाळी नऊ ते पाच वाजल्यापर्यंत तिथं बसणार.
धन्यवाद.
चाळीस दिवस मागितल्यानंतर चाळीसव्या दिवशी काहीतरी सांगायला पाहिजे होतं की आम्ही हे केलंय ते केलंय, पण अधिकृत काय सांगितलं नाही, त्याच्याबद्दल काय म्हणतो?
जय शिवराय. सरकारची मानसिकता नाही मराठ्याला आरक्षण द्यायची. त्याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण, मराठा समाज जर शिकला, नोकरीला जर लागला तर यांच्या सतरांच्या उचलणार कोण, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून सगळ्यात जास्त राजकारणामध्ये व्यस्त असणारा जर समाज कुठला असेल, नेत्याच्या मागं पुढं करणारा समाज कुठला असेल तर मराठा समाज आहे. आणि हा मराठा समाज जर शिकला, सुशिक्षित झाला, नोकरीला जर लागला तर आपल्या मागं राहणार नाही, आपले जे प्रश्न आहे तो घेऊन हिंडणार नाही, आंदोलनामध्ये आपल्यासाठी सहभागी होणार नाही. ह्या एकमेव भीतीमुळं शासन कुठल्याही पद्धतीनं मराठा समाजाला आरक्षण देऊ इच्छित नाही. मी तलाट्याची दोन हजार सहाच्या भरतीच्या वेळेस एकशे चौसष्ट मार्क पडून सुद्धा ओपनमधून मला मिळालं नाही आणि माझ्यानंतरच्या एकशे बेचाळीस मार्कवाल्याला ओबीसीमधून मराठाच फक्त विदर्भातला असल्यामुळं त्यांना नोकरी मिळाली आणि तलाट्याच्या नोकरी धोकल्याला मी स्वतः एक मराठा आहे याची मला खंत आहे. आणि हीच खंत सगळ्या समाजाची ही खतखत आज जरांगे पाटलाच्या रूपाने सगळ्या जगासमोर आली, महाराष्ट्रासमोर आली. परंतु राजकीय लोकांना याचं काही सोय सुतक नाही. त्याच्यामुळं जोगलादेवीमध्ये सगळ्याच राजकीय पक्षाला, मग तो कुठलाही असो, जिल्हा परिषदचा असो, पंचायत समितीचा असो, किंबहुना आमदार खासदार जे कोणी असतील, ह्या सर्वच राजकीय नेत्यांना ह्या सगळ्या पद्धतीनं म्हणजे मौतीला येणं असेल, कोणाच्या बड्डेला येणं असेल, का कुठल्याही कार्यक्रमाला असेल, राजकीय सहानुभूतीसाठी गावामध्ये शंभर टक्के आणि शंभर टक्के प्रवेश बंद राहील. माझाच नाही, आमचा मराठा समाजात नाही, तर माझ्यासोबत असलेले हे सगळे तरुण, इतरही ओबीसी समाजासुद्धा तरुणांची भावना आहे की मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे आणि याच्यासाठी हे सगळे तरुण आज इथं ह्या बोर्ड लावण्याच्या कार्यक्रमाला आलेले आहेत. धन्यवाद.